श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत कशी साजरी करावी व संक्रांतीचे नियम काय आहेत. संक्रांतीच्या दिवशी घरातील सर्वांनी, पुरुष, महिला, मुले सगळ्यांनी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा. घरातील कर्ता पुरुषाने सूर्याला सूर्यदेवांना पाणी अर्पण करावे. त्या पाण्यामध्ये तीळ मिसळून जल अर्पण करावे. लक्षात ठेवा, संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगी असते. त्या दिवशी घरातील सगळ्यांनीच आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ मिसळून केस धुवावेत, म्हणजेच डोक्यापासून ते तळ्यापर्यंत स्नान करावे. यामुळे आपली पीडा दूर होते. संक्रांतीचा सण हा तीन दिवसाचा असतो, त्यामुळे शक्यतो यावेळेस नॉनव्हेज खाऊ नये. घराची पवित्र कमी होते. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन एकमेकांशी गोड बोलावे असा संदेश दिला जातो. त्यामुळे त्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारे कलह, भांडण, तंटा करू नये. मकर संक्रांतीचा हा सण नवीन वर्षाचा पहिला सण आहे. या दिवशी जर आपल्या घरात कटकट असेल तर तीच कटकट आयुष्यभर असते असं म्हटलं जातं. म्हणून शक्य तेवढी शांतता ठेवावी. संक्रांतीच्या दिवशी दानधर्म देखील अतिशय महत्त्व महत्त्व आहे. यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढ्या गोरगरिबांना दानधर्म नक्की करा. संक्रांतीच्या दिवशी दारी आलेल्या भिक्षुकाला खाली हाताने कधीच पाठवू नका. धान्य, अन्न जे असेल ते थोडंफार आपल्या परीने द्यावे. नसेल तर किमान त्याचा अपमान करू नये, कारण की सणासुदीला दाराशी आलेली लोकं ही देवा स्वरूपात असतात. संक्रांतीला जो रंग वर्ज्य असेल त्या रंगाचे कपडे घरातल्या कोणत्याच व्यक्तीने शक्यतो घालू नये. ज्यावेळी तुम्ही सुगड पूजन करता त्यावेळेस एक सुगड देवाला आणि एक सुगड तुळशीला सर्वात आधी ठेवावे, त्यानंतर सुवासिनींना द्यावे. संक्रांतीनंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजेच संक्रांतीचा कर असं. त्या दिवशी शक्यतो खूप लांबच्या प्रवासाला तसेच अनोळखी ठिकाणी जाऊ नये असं म्हटलं जातं. संक्रांतीचा दुसरा दिवस अमावस्येच्या दिवसाप्रमाणे असतो. त्या दिवसाला शुभ दिवस मानला जात नाही. मकर संक्रांतीला सुवासिनीच्या नव्या बांगड्यांचा जुडा भरला जातो. संक्रांतीच्या दिवशी देवांना स्नान घालून नवे वस्त्र घालावे, तसेच पुष्पहार अर्पण करावा व नैवेद्यही दाखवावा. संक्रांतीच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल तर तुम्ही सर्व करू शकता, पण फक्त देवपूजा किंवा देवाशी संबंधित कोणतेही कार्य करू नका. तुमच्याऐवजी घरातील पुरुषांनी देवपूजेच्या संबंधित कामे करायला लावा आणि तुमच्या हाताने बनवलेला नैवेद्य अर्पण करू नका. त्यापेक्षा बाजारातून काहीतरी गोडधोड आणून देखील तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. पण वर्षाचा पहिला सण असल्यामुळे घरात गोडधोड बनवणे सगळ्यांनीच खावे, यामुळे परिवारामध्ये गोडवा टिकून राहतो. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा. या निमित्ताने मुले देखील शिकतात आणि मुलांना देखील मोठ्यांचा आशीर्वाद घेण्याची सवय लागते.
शास्त्रानुसार सण, उपवास हे दिवस पवित्र असतात. त्यामुळे पती पत्नी कोणत्याही सणांना उपवासाला वेगळे राहून थोडा वेळ नि थोडे नियम पाळले पाहिजेत. या वर्षी संक्रांतीने पि पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सहा नियमाचे पालन केले पाहिजे. तर ते आपण पाहूया कुठले नियम आहेत. यंदा देवीने पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. गदा आहे, केशरी टिळा लावलेला आहे. देवीचे हे रूप यंदा कुम कुमा कुमारिका आहे. त्यामुळे यंदाची मकर संक्रांत पिवळ्या रंगाचे कपडे वर्ज्य आहेत, म्हणून महिलांनी पिवळा रंग घालू नये. संक्रांतीला यंदा मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केशरी टिळा लावून आल्यामुळे केशरी रंगही टाळावा. जुईचे फुलांचा हा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची फुले वर्ज्य करावी. काही जणांना म्हणून म्हणणे आहे की फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये व इतर पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरले तरी चालतात. परंतु काही मान्यतेनुसार पिवळ्या रंगाचे इतर वस्तू देखील वापरू नये असं म्हटलं जातं. आपण या गोंधळात पडून राहण्यापेक्षा आपल्या जवळच्या ज्योतिषाला जाऊन योग्य ती माहिती विचारणे जास्त फायदेशीर ठरेल. तसेच ज्या लोकांना या गोष्टीमध्ये विश्वास नाही त्यांनी त्या त्यांना जे योग्य वाटेल ते केलं तरी चालेल. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्यामुळे मकर संक्रांतीला लाखाच्या बांगडीला महत्त्व दिलेलं आहे. तर यंदा लाखाची बांगडी घाला. तसेच तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू आणि वाण तुम्ही देऊ शकता. तुम्ही किमान कमीत कमी पाच सुवासिनींना बोलवू शकता आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार नऊ, अकरा, एकवीस तुमच्या तुम्ही तुमच्या कुवतेनुसार तुम्ही स्त्रियांना बोलवू शकता. वाण म्हणून काय देऊ नये. सुवासिनींना वाण देताना मंगळसूत्र, पायाची जोडवी, पैसे, कुंकुवान भरलेला करंडा देऊ नये. या वस्तू आपल्या सौभाग्याच्या असतात. या वस्तू इतरांना दिल्याने आपले सौभाग्य आणि आपल्या घराची लक्ष्मी दुसरीकडे जाते असं म्हटलं जातं. बाकी इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. तसेच प्लॅस्टिकच्या वस्तू आणि काळ्या रंगाच्या वस्तू वाण म्हणून देऊ नये. वाण देण्यासाठी काही आयडिया आहेत. तुमच्या बजेटनुसार तुम्ही वस्तूचे वाण देऊ शकता. वाण खूप महाग असावे असे काहीच नसते. या काही गोष्टी तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसं की छोटे बॉक्स, बटवा, मोबाईलचे पाऊच, सिंदूर पेन्सिल, अजून इतर सौंदर्य प्रसाधने भरपूर आहेत. कुंकवाचा करंडा, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, पूजेचं ताट, अगरबत्ती अशा तुम्ही बऱ्याच वस्तू छोट्या छोट्या तुम्ही दान देऊ शकता. आता आपण पाहूया संक्रांतीचे वाण नेमकी का द्यायचे. वाण दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असं आपण मा मानतो. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही ते वाण तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.